नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी sarikapawale स्वागत करते तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज बघूया मार्केट आज जबरदस्त मुव्हमेंट दिली आहे. मार्केटमध्ये चांगली मुव्हमेंट आली है ना. जवळपास निफ्टी 450 पॉईंट प्लस गेलेला आहे आणि स्टॉक्समध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला मुव्हमेंट पाहायला मिळाली आहे. ठीक आहे, आज जे आपण स्टॉक पाहिले होते, जे आपण स्टॉक बाय केले होते, ठीक आहे, त्यामध्ये आपण शेअर सुद्धा केले तुम्हाला है ना. आपण जे काही स्टॉक मॉर्निंग साठी काढत असतो ते व्हिडिओमध्ये पण शेअर करतो आणि व्हिडिओमध्ये नाही झालं तर आपण आपल्या ग्रुपला पण शेअर करतो. सो आपला जो SP swing trader हा टेलिग्राम ग्रुप आहे यावर आपण शेअर केले होते दोन स्टॉक आज. पहिला स्टॉक प्राज इंडस्ट्रीज आणि दुसरा स्टॉक 5 स्टार, बरोबर. यामध्ये 5 स्टार मध्ये तुम्हाला एंट्री करण्यासाठी आपण लेवल सुद्धा दिली होती की सो तुम्ही स्टडी करू शकता आणि ट्रेड हे करू शकता. 5 स्टार दिला होता 780 82 असताना तो स्टॉक 790 गेला, 800 गेला, ठीक आहे, 805 गेला, 810 गेला आणि त्याच्यानंतर त्या स्टॉकने 817च्याही वर स्टॉक गेलेला आहे. ठीक आहे, कारण तेव्हा याचा अपडेट आपल्याला देता नाही आलं because of मॉर्निंगला आपलं लाईव्ह सेशन होतं, क्लास होता. ठीक आहे, सो तेव्हा हा स्टॉक आम्ही डिस्कस करत होतो क्लासमध्ये आणि क्लासमध्ये या स्टॉकमध्ये एंट्री सुद्धा झालेली होती. ठीक आहे, तर हा स्टॉक आपण दिला होता. त्याच्यानंतर आपण प्राज इंडस्ट्रीमध्ये सुद्धा ट्रेड केला. जर आपण इथे बघितलात, ठीक आहे, तर प्राज इंडस्ट्रीज मध्ये आपण एंट्री जी होती ती होती 848 जवळ आणि तो स्टॉक 860 गेला, 862 गेला. ठीक आहे, सो प्राज इंडस्ट्रीमध्ये फक्त हा स्टॉक जो आहे तो आपल्या कम्युनिटीमध्ये शेअर केला होता, स्टॉक कम्युनिटीमध्ये, आणि याच्यावर तुमचे प्रॉफिट बघू शकता आपण. ठीक आहे, या दोन्ही याच्यामध्ये ट्रेड चांगल्या प्रकारे आज इंट्राडे केला, आजचं काम त्याच्यामध्ये झालेलं आहे. ग्रुप जॉईन केला नसेल लवकर जॉईन करा. ठीक आहे, टेलिग्राम ग्रुप तुम्ही डायरेक्ट सर्च करून जॉईन करू शकता जर तुम्हाला मार्केटचे अपडेट आणि आपले स्टॉक्स पाहिजे असतील तर. ठीक आहे, तर आपण बघूया प्राज इंडस्ट्रीज मध्ये मुव्हमेंट आली आहे. दुसरा 5 स्टार का घेतला होता तेही थोडं डिस्कस करू आपण. ठीक आहे, 5 स्टार मध्ये जर बघितलं आपण कालच्याच व्हिडिओमध्ये Intraday Strategy बघितलेली आहे, त्यानुसार आपण यामध्ये इथे ट्रेड केला आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये मुव्हमेंट आली. आता आजचा कोणता स्टॉक आहे की ज्याला आपण उद्या बघू शकता. ठीक आहे, तर आज जो माझा पहिला वॉचलिस्ट वरचा स्टॉक आहे तो आहे 5 स्टार. ठीक आहे, हा स्टॉक डबल आपल्या वॉचलिस्टवर असेल उद्यासाठी सुद्धा. सो या स्टॉकमध्ये फक्त एंट्री काय होईल बघा. ठीक आहे, स्टॉक इथे साईडवेज राहिला. सो जर हा 803च्या वर जर 15 मिनिट कॅन्डल सस्टेन झाली तर याच्यात पुन्हा आपल्याला एंट्री मिळेल इंट्राडे साठी आणि टार्गेट 820, 825, 830 प्लस असेल. ठीक आहे, सो फक्त 803च्या वर सस्टेन झालं तर त्याच्यानंतर आपण ट्रेड करू शकतो 5 स्टार मध्ये. सो इथेच तुम्हाला एंट्री सुद्धा दिली की या स्टॉकमध्ये तुम्ही बघू शकता. पण पुन्हा एकदा व्हिडिओ मधले स्टॉक स्टडी पर्पज आहे, स्टडी करा आणि तुम्हाला योग्य वाटलं तर त्यामध्ये इन्व्हेस्ट करा. ठीक आहे, कारण प्रॉफिट लॉस दोन्ही होणार आहे आपला, त्यासाठी या स्टॉकमध्ये लेवल चेक करा. ठीक आहे, 803च्या वर सस्टेन होत असेल तर तुम्ही बाईंगसाठी बघू शकता. हा आपला उद्यासाठी पहिला जो स्टॉक असेल इंट्राडे साठी. ओके, दुसरा स्टॉक जो आपल्या वॉचलिस्टवर आहे तो म्हणजे अनंतराज. यात जर बघितलं आज याच्यात चांगली मुवमेंट आली होती, त्यानंतर तो साईडवेज राहिला, खाली आला, पुन्हा वर गेला. सो या स्टॉकमध्ये ब्रेकआउट लेवल सुद्धा आहे. जर आपण बघितलं स्विंगसाठी सुद्धा तुम्ही याच्यामध्ये बघू शकता. ठीक आहे, सो आपण इंट्राडे साठी बघितलं तर 875च्या वर जर यात सस्टेन आपल्याला पाहायला मिळाला स्टॉक तर यात आपण एंट्री घेऊ शकतो. टार्गेट असेल 890, 900 प्लस. ठीक आहे, म्हणजे 10, 15, 20 रुपयाचा आपण टार्गेट ठेवतो. नॉर्मली जर आपल्याला 6-7 रुपयाच्या वर टार्गेट मिळत असेल तरी आपण एक्झिट होऊ शकता. ठीक आहे, तर याच्यात इंट्राडे पर्पजही बघणार, स्विंग पर्पजही आपण बघू शकता because of daily चार्टवर. ठीक आहे, अपट्रेंड मध्ये आहे स्टॉक, फक्त उद्या जर सस्टेन झाला तरच स्विंगसाठी याच्यामध्ये प्लॅन करू शकतो आपण. ठीक आहे, स्विंगसाठी जर याच्यात चांगलं मिळालं तर आपण ग्रुपला अपडेट देऊ, त्यासाठी कनेक्टेड राहण्यासाठी ग्रुप नक्की जॉईन करा. ओके, सो हे दोन स्टॉक आहेत वॉचलिस्टला. निफ्टी पाहिलं आज तरी निफ्टीमध्ये चांगली वन साइड मुवमेंट पाहायला मिळाली है ना. जेव्हा मार्केट ओपन झालं तिथून सरळ मार्केट वरी गेलेलं आहे. आता उद्या काय होईल, जसं आपण नॉर्मली बघत असतो की जेव्हा मार्केट वरी जातं त्याच्यानंतर थोडं खाली येतं, त्यानुसार या मार्केटला 23,950चा सपोर्ट आहे. जरी खाली आलं तर इथून सपोर्ट घेऊन पुन्हा वर जाऊ शकतं. आता थोडं आजच्या याच्यानुसार, ठीक आहे, म्हणजे आजच्या मार्केटनुसार मार्केटने आपल्याला थोडी पॉझिटिव्हिटी दाखवलेली आहे. सो इथे सस्टेन झालं तर आपल्याला पुन्हा एकदा अपट्रेंड पाहायला मिळू शकतो निफ्टीमध्ये. कमीत कमी आपल्याला 24,800 पर्यंत पाहायला मिळू शकतं काही दिवसामध्ये, इथे जर सस्टेन झालं मार्केट तर. ठीक आहे, नाहीतर डायरेक्ट उद्या जर गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली गेलं तर आपण काही सांगू शकत नाही त्याचं. सो इथे सस्टेन झालं तर आपल्याला नक्कीच पुन्हा एकदा अपसाईड मिळू शकते. बट आपण स्टॉकमध्ये ट्रेड करतोय, आपल्याला इंडेक्स कुठेही जाऊ जास्त हे नाहीये. आपल्याला जे स्टॉक चांगले मिळतात, ज्याच्यात आपल्याला लेवल मिळते त्या स्टॉकमध्ये आपण ट्रेड करणार. आणि असे स्टॉक पाहिजे असतील तर नक्की आपला ग्रुपही जॉईन करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा फॉलो करा. ठीक आहे, सो जर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक आल्या, ठीक आहे, कमेंट आल्या तर आपण जास्तीत जास्त डेली व्हिडिओज घेऊन येऊया. ठीक आहे, आणि तुम्हाला जर कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर तो टॉपिक सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका, त्यावर आपण व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे मित्रांनो, सो आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचे स्टॉक कसे वाटले आणि तुम्ही कोणत्या स्टॉकमध्ये ट्रेड केला होता आज, नक्की कमेंट केल्याशिवाय व्हिडिओ क्लोज करू नका. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.